महाराष्ट्र सरकार स्थापन होऊन जवळपास सव्वा महिन्याचा कालावधी लोटला. मंत्रिमंडळाचं वाटप झालं असलं तरी राज्यातील छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्री कोण असणार, कोणत्या आमदारांकडे कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद येणार याबाबत चर्चा होत होत्या. पण पालकमंत्रीपदाचं घोडं हे वेगवेगळ्या कारणांनी अडल्याचं पाहायला मिळालं. पण अखेर शनिवारी रात्री राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे अखेर आता राज्यातील जिल्ह्यांना पालकमंत्री मिळालेत. कॅबिनेट मंत्र्यांसह राज्यमंत्र्यांकडेही पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याचं या यादीतून स्पष्ट होतंय. यामध्ये चर्चेतल्या अनेक नेत्यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही, तर काही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदी नवीन चेहऱ्यांनाही संधी देण्यात आल्याचं दिसून येत आहे. तसंच यावेळी पालकमंत्रीपदासोबतच सहपालकमंत्रीपदाची जबाबदारीही देण्यात आली आहे. संतोष देशमुख प्रकरणानंतर बीडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार हा प्रश्न होता. पण बीडच्या पालकमंत्रीपदावरून धनंजय मुंडेंचा पत्ता कट झाला असून उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदी कोणाची वर्णी लागली, कोणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय, छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात गडचिरोली जिल्ह्याबद्दल. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद हे अपेक्षेप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहणार आहे. याआधीही मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसच गडचिरोलीचे पालकमंत्री होते. गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून फडणवीसांनी जिल्ह्याच्या केलेल्या विकासाचं कायमच कौतुक होत आलंय. त्यामुळे यावेळीही गडचिरोलीचं पालकमंत्रीपद फडणवीसांनाच मिळण्याची चर्चा होती. त्यामुळे अखेर गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांचं नाव जाहीर झालंय. यासोबतच गडचिरोलीचे सहपालकमंत्रीपद आशिष जयस्वाल यांना देण्यात आलंय. यानंतरचा जिल्हा आहे तो ठाणे. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, त्यामुळं ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच राहणार असल्याचं बोललं जात होतं. त्यानुसार ठाण्याच्या पालकमंत्रीपदी शिंदेंची वर्णी लागली आहे. ठाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला शह देण्यासाठी शिंदेंकडे असलेलं ठाण्याचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं ठरतंय. यानंतर मुंबई शहराचं पालकमंत्रीपदही एकनाथ शिंदेंकडेच देण्यात आलंय. हे पद दापोलीचे आमदार योगेश कदम यांना मिळेल असं बोललं जात होतं. पण आता मुंबई शहराचं पालकमंत्रीपद शिंदेंकडे देण्यात आल्यानं आगामी मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंसमोर शिंदे आव्हान निर्माण करतील असं बोललं जात आहे. यानंतर पुणे जिल्ह्याबद्दल बोलायचं तर पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे सोपवण्यात आलंय. पुणे जिल्ह्यावर असलेल्या दादांच्या होल्डमुळे त्यांना पुन्हा एकदा पुण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आल्याच्या चर्चा आहेत. यानंतरचा सगळ्यात चर्चेतला जिल्हा म्हणजे बीड. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही अजित पवारांकडेच देण्यात आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडवर आरोप झाल्यानंतर बीडचं पालकमंत्रीपद मुंडेंकडे देऊ नये अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांकडून करण्यात आली होती. बीडचं पालकत्व अजित पवार किंवा फडणवीसांनी घ्यावं अशी मागणी आमदार सुरेश धस यांच्यासह अनेक नेत्यांनी केली होती. त्यानुसार आता बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांना देण्यात आलंय.
यानंतर नागपूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव जाहीर करण्यात आलंय. पूर्व विदर्भातले भाजपचे प्रमुख ओबीसी नेते म्हणून नागपूरचं पालकमंत्रीपद बावनकुळेंना देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. यानंतर अमरावतीच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारीही चंद्रशेखर बावनकुळेंच्याच खांद्यावर सोपवण्यात आली आहे. त्यामुळं बावनकुळेंवर पक्षानं मोठा विश्वास दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतरचा आठवा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगरच्या पालकमंत्रीपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची वर्णी लागली आहे. नगर जिल्ह्यावर विखे पाटील यांचं वर्चस्व आहे. यावेळी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव करण्यातही त्यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं बोललं गेलं. त्यामुळं त्यांना भाजपकडून मोठी जबाबदारी दिली जाईल असं बोललं जात होतं. यापूर्वी महसूल मंत्री असलेल्या विखे पाटील यांना आत्ताच्या फडणवीस सरकारमध्ये जलसंपदा मंत्रिपद देण्यात आलं. मात्र ते विभागून दिल्यानं त्यांचं डिमोशन केल्याची चर्चा झाली. पण आता नगरचं पालकमंत्रीपद देऊन विखे पाटलांची ताकद पुन्हा एकदा वाढवल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कागलचे अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांच्याकडे सोपवण्यात आलंय. हे पद अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक किंवा भाजपच्या माधुरी मिसाळ यांना मिळण्याची शक्यता होती, पण आता हे पद मुश्रीफ यांच्याकडे सोपवण्यात आलंय. यानंतर सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपचे चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलंय. फडणवीस सरकारमध्ये सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नव्हतं, त्यामुळेच सांगलीचं पालकमंत्रीपद भाजप आपल्याकडे ठेवेल असं बोललं जात होतं. त्यानुसार सांगलीचं पालकत्व चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलंय. नाशिकचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा गिरीश महाजन यांच्याकडेच राहिलंय. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी शिंदे गटाचे दादा भुसे आणि भाजपचे महाजन यांच्यात चढाओढ होती, त्यात भाजपनं बाजी मारल्याचं दिसून येतंय. यानंतर पालघर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी भाजपच्या गणेश नाईकांची वर्णी लागली आहे. पालघरमध्ये पक्षवाढीसाठी नाईकांकडे पालकमंत्रीपद देणं हे भाजपच्या फायद्याचं ठरणार असल्याची चर्चा आहे. जळगावचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा शिवसेनेच्या गुलाबराव पाटील यांच्याकडेच ठेवण्यात आलंय. पुढे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पुन्हा एकदा संजय राठोड यांची वर्णी लागली आहे. यापूर्वी ठाकरे आणि शिंदे सरकारमध्येही राठोड हेच यवतमाळचे पालकमंत्री होते. यानंतर मुंबई उपनगरचे पालकमंत्री म्हणून भाजपच्या आशिष शेलारांच्या खांद्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा होते. आता लोढांकडे मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अपेक्षेप्रमाणे शिंदेच्या सेनेच्या उदय सामंत यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वीही सामंतांनी रत्नागिरीचे पालकमंत्री म्हणून काम पाहिलंय. यानंतर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून भाजपचे जयकुमार रावल यांची वर्णी लागली आहे. धुळ्यातून रावल हे एकमेव मंत्री असल्यानं रावल यांचीच धुळ्याच्या पालकमंत्रीपदी निवड होणार असं बोललं जात होतं. त्यानंतर जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची वर्णी लागली आहे. पंकजा मुंडे या शेजारी बीड जिल्ह्यातील असून त्या विधान परिषदेच्या आमदार आहेत. या पालकमंत्रीपदी अतुल सावे यांच्या नावाची चर्चा होती, पण भाजपनं पंकजा मुंडेंवर विश्वास दाखवलाय.
यानंतर नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी भाजपनं अतुल सावे यांच्याकडे दिली आहे. त्यांना जालनाचं पालकमंत्रीपद न देता नांदेड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपच्या अशोक उईके यांना मिळालंय. त्यांच्याकडे सध्या आदिवासी विकास मंत्रालयाची जबाबदारी आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिंदेंच्या शिवसेनेच्या शंभूराज देसाईंना मिळालंय. महायुतीच्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त म्हणजेच चार मंत्रिपदं ही सातारा जिल्ह्याकडे होती. त्यामुळं साताऱ्यातल्या चार मंत्र्यांपैकी नेमकं कोणाला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार याविषयी बऱ्याच चर्चा होत्या. त्यात शंभूराज देसाई यांनी बाजी मारली आहे. यानंतर रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांना मिळालंय. महिला आणि बालविकास मंत्रिपदी असणाऱ्या अदिती तटकरे यांचं नाव पालकमंत्रीपदासाठी आघाडीवर असलं तरी रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे गटाचे भरत गोगावले देखील इच्छुक होते. रायगडचं पालकमंत्रीपद त्यांना मिळावं यासाठी जिल्ह्यातील भाजपचा देखील पाठिंबा मिळवून त्यांनी पालकमंत्रीपदासाठी सेटिंग लावल्याचं बोललं जात होतं. पण अखेर रायगडचं पालकमंत्रीपद मिळवण्याच्या शर्यतीत अदिती तटकरेंनी बाजी मारल्याचं दिसून येत आहे. यानंतरचा जिल्हा म्हणजे लातूर. लातूरचं पालकमंत्रीपद भाजपच्या शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे आलंय. सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळावी अशी शिवेंद्रराजेंची अपेक्षा होती, मात्र त्यांच्याकडे लातूरचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. यानंतर नंदुरबार जिल्हा. अजित पवार गटाच्या माणिकराव कोकाटे यांच्याकडे नंदुरबार जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. ते महायुती सरकारमध्ये कृषी मंत्रीही आहेत. यानंतर येतो तो सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपच्या जयकुमार गोरेंकडे देण्यात आलंय. साताऱ्यातून मंत्रिपद मिळवणाऱ्या चार मंत्र्यांच्या यादीत गोरेही येतात, त्यामुळे त्यांनाही साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा होती, मात्र त्यांना सोलापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नरहरी झिरवाळ हिंगोलीचे पालकमंत्री असतील. यानंतर रामटेकचे शिवसेना शिंदे गटाचे नेते आशिष जयस्वाल यांच्या नावाची हिंगोलीच्या पालकमंत्रीपदासाठी चर्चा होत होती, पण हे पद आता झिरवाळांना मिळालंय. भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद भाजपच्या संजय सावकारे यांच्याकडे देण्यात आलंय. भुसावळचे आमदार सावकारे हे वस्त्रोद्योग मंत्रिपदाचाही कार्यभार बघतायत. यानंतर छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद शिवसेना शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांना देण्यात आलंय. भाजपच्या अतुल सावे आणि संजय शिरसाट यांच्या छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदासाठी शर्यत होती, पण त्यात शिरसाटांनी बाजी मारल्याचं दिसून येत आहे. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. धाराशिवचे पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईक यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. यानंतर बुलढाण्याचे पालकमंत्री म्हणून मकरंद पाटील यांची वर्णी लागली आहे. वाईचे आमदार मकरंद पाटील यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन मंत्रालयाची सुद्धा जबाबदारी आहे. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नितेश राणेंच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. तळ कोकणात राणे पितापुत्रांनी भाजपला वाढवण्यात मोठं योगदान दिलंय, त्यामुळेच सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद कणकवलीचे आमदार नितेश राणेंकडे जाण्याची शक्यता होती. त्यानुसार आता हे पद राणेंना मिळालंय. यानंतर विदर्भातला जिल्हा म्हणजे अकोला.
अकोल्याच्या पालकमंत्रीपदी भाजपच्या आकाश फुंडकर यांची घोषणा झाली आहे. अकोल्याचं पालकमंत्रीपदासाठी अजित पवार गटाच्या माणिकराव कोकाटे यांच्या नावाची चर्चा होती, पण आता हे पद भाजपचे खामगावचे आमदार आकाश फुंडकर यांना देण्यात आलंय. यानंतर गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीचे अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांना देण्यात आलंय. या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार गटालाच मिळण्याची शक्यता होती. त्यानुसार आता बाबासाहेब पाटील यांची या पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. यानंतर येतो तो कोल्हापूर जिल्हा. शिंदेंच्या सेनेचे प्रकाश आबिटकर यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय, तर भाजपच्या माधुरी मिसाळ यांची कोल्हापूरच्या सहपालकमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. यानंतर वर्धा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी भाजपचे पंकज भोयर यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. तर परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांच्याकडे सोपवण्यात आलंय. तर ही होती राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी. या पालकमंत्री पदांबद्दल तुम्हाला काय वाटतं? पालकमंत्री पदांच्या बाबतीत कोणावर अन्याय झालाय तर कोणाला लॉटरी लागली आहे, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.